लोकसेवेचे व्रत घेऊन अथक कार्य करणाऱ्या कीर्तीताई पायगुडे वाडेबोल्हाई ग्रामपंचायतीच्या आदर्श उपसरपंच. रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता आणि महिला सक्षमीकरण या सर्वच क्षेत्रात त्यांचं सक्रिय योगदान आहे. शासनाच्या योजनांचा लाभ गरजूंना मिळवून देत त्यांनी लोकशाही आणि लोकसेवेचं आदर्श उदाहरण घालून दिलंय. आपल्या गावाचा नावलौकिक वाढविण्यासाठी अविरत कार्यरत असलेल्या कीर्तीताई पायगुडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी कीर्ती अमोल पायगुडे, माजी उपसरपंच, विद्यमान सदस्य, श्री क्षेत्र वाडेबोल्हाई, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आम्ही सध्या शिवरस्ता खुला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन आणि मी पण त्याच्या सातत्याने लक्ष देऊन आम्ही शिवरस्ता खुला केलेला आहे. तसेच बापूसाहेब आमदार पठारे यांच्या निधीतून तो हे केलेला आहे. आम्ही 1 किलोमीटर आहे, त्याचे सध्या काम सुरू होईना तेवढं. मुक्ताजीनगर ते मातोश्रीपर्यंत आहे तो. विशेष शाळांच्या गाड्या असो, शेतकऱ्यांसाठी जाणं येणं असो, असं देवाणघेवाण दोन्ही गावांमध्ये झालेलं आहे आणि त्यातून हा रस्ता खुला करण्यात आला आहे. त्याची अडचण एक कमी झालेली आहे आमची, त्यामुळे हे रस्ता खूप फायदेशीर आहे सगळ्यांसाठी, म्हणून हा त्याच्यात जास्त आम्ही लक्ष घालून काम केलेलं आहे. शिवरस्ता हा खुला करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी वाडेबोल्हाई आणि शिरसवडी यामध्ये मोजणी करण्यात आली आणि ते दळणवळण झालं आमच्यात. मग ते शाळांच्या गाड्या असो, शेतकऱ्यांचं जाणं येणं असो, बस असो, आमच्या या प्रयत्नांना यश आले. या बापूसाहेब पठारे यांच्यातून हा निधीतून हे काम झालेलं आहे. शिवरस्त्याचं आमदार फंडातनं काम झालेलं आहे. त्यांना खूप बरं वाटलं की हा खुला झालेला आहे. लई दिवसापासून बंद होता हा, की लई अडचणी यायच्या, जाण्या येण्याचे खूप मुलांना त्रास व्हायचा की हा इतकं अडचणीतून जायला लागतं आम्हाला. मग ते कधी कुणीतरी खुला करावं यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते आणि त्याच्यात आम्ही बी पुढाकार घेतला, त्यामुळे ते आज शिवरस्त्याचं काम चालू होणार आहे. उपसरपंचपदी आल्यावर आम्ही CCTVचा विचार केला बसवण्याचा, की महिला बाळांसाठी सुरक्षिततेचा हा विचार करून आम्ही हे CCTV बसवले आहेत. आणि रोडलगत कुणीही कचरा आणून ओतत होतं, ते आम्हाला समजावं म्हणून आम्ही त्यासाठी बी CCTV बसवलेला आहे. आणि चोऱ्या व्हायच्या ते कळत नव्हतं, मग त्यामुळे पण CCTVचा उपयोग करून घेतलेला बसवलेले आहेत आम्ही. आमचे वाडेगाव हे विखुरलेलं आहे, त्यामुळे आम्ही चौका चौकात CCTV बसवलेले आहेत. आम्ही आत्तापर्यंत 10-12 CCTV बसवलेले आहेत, वाडे वस्त्यांमध्ये चौका चौकात बसवलेले आहेत.
आणि त्याचा आता आम्हाला फायदा होत आहे. आम्ही माझी वसुंधरा हा उपक्रम राबवलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. त्यामध्ये आमचे पालखी मार्गामुळे खूप वृक्षतोड झालेली आहे, त्यामुळे खूप झाडे कमी झाली, म्हणून आम्ही ह्याच्यावर भर दिला की वृक्ष लागवड आमच्या गावामध्ये व्हावी, म्हणून ज्येष्ठांचा पुढाकार घेऊन आणि आम्ही त्याच्यात सहभागी होऊन आमच्या गावामध्ये वृक्ष लागवड केलेली आहे. माझ्या काळात आमचे गाव हे खूप मोठे आहे आणि ते विखुरलेले आहे. श्री क्षेत्र वाडे बुलाई ते डोंगराळ भाग असल्यामुळे शेतकरी हा खूप अंधारात असल्यामुळे आम्हाला ह्याच्यात बघण्यात आलं की इथे पथदिव्यांची गरज आहे, म्हणून आम्ही गाव वाड्या वस्त्यांनी पथदिवे लावलेले आहेत आणि ते सगळं उजळून टाकलेलं आहे. महिलांसाठी सुरक्षतेसाठी आता ते खूप गरजेचं आहे. तसेच येण्याजाण्यासाठी आता बिबट्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे ते उपयोगी पडतात आत्ता हे टेट लाईट लावल्यामुळे. आमचे गाव शहराच्या जवळच आहेत, म्हणून शहरी लगत येत आहे आमचं गाव. त्यामुळे महिलांना सक्षम करण्यासाठी आम्ही ड्रायव्हिंग क्लास घेतला. त्याच्यामध्ये 50 महिला होत्या, त्यांना सक्षम बनवलेलं आहे आम्ही. आमची सर्व बॉडी आमदार बापूसाहेब पठारे, चेअरमन सुभाषप्पा जगताप, ज्येष्ठ नेते माणिकराव गोते यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. आमच्या गावात जे आता गार्डनचं काम चालू आहे ते थोड्या दिवसांनीच पूर्ण होईल. जर मला पुन्हा संधी मिळाली तर माझी अशी इच्छा आहे की वाड्या वस्त्यांवरील जोड रस्ते खुले करण्यात यावे आणि शिवरस्त्यांचा बी लोकांना फायदा होईल आणि त्याचा मी पाठपुरावा घेईल, अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.